म्हणा पण.
भाई लोग, बच्चे लोग देखो और एक कापसा. चॅनलला सगळ्या जर सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला डायरेक्ट 50% डिस्काउंट भेटेल का? तू नगरसेवकला उभा राहायचा का ना तुला? हा.
हो, तुम्ही बोललात तेव्हा.
नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मेन गोष्ट तुम्हाला सर्वांना thank you, तुम्ही आपला चॅनल बघता आणि आपल्याला सबस्क्राईब केल्याबद्दल. आता आपण चाललोय वाशीला, कारण का आपला डिसाईड झाला वाशीला जायचं आपल्याला भाजी आणायला, कारण का आपल्याला थोडी जास्तीच भाजी पाहिजे धाब्यावरती. तर मला वाशीला जाऊन भाजी आणू आणि आपले 2-3 कामं आहेत ते पण आपले करायचे आहेत. मग तुम्हाला दाखवतो. आता मी चाललोय, आज संडे म्हणून आमच्या कल्याण शिलफाटा रोडला काही ट्रॅफिक नाही आणि आता 9 वाजल्यात. आता आपण पोहोचलो, 15 मिनिटातच पोहोचलो वाशीला. आणि आता आपण जाणार आहे, थोडी आपल्याला लाइटिंग घ्यायची आहे आपल्या धाब्यामध्ये लावायला. भारी पडतं इथनं आणि चांगले वॉरंटी पण आहे. तुम्हाला दाखवतो, जर घरातला पण कुठला इंटेरियरचं सामान घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही इच्छा घेऊ शकता. फॅन, झुंबर कितने का है?
काम ही नहीं होने वाला है.
हाँ, 350. कितना फुट है?
घंटा में भी कंफर्म बताएंगे.
हाँ?
आधा घंटा में मिल जाएगा.
60 फूट लांब आहे, 350ला आहे. डिम लाईट आहे.
जाएगा कि कभी.
चला हाच घेऊ आपण, मागच्या टायमाला ह्योच घेतलेला. फायनली पोहोचलो आता आपण मार्केटमध्ये. गर्दी तर जामच आहे मार्केटला, जामच गर्दी असतं सकाळूच. मध्ये ना आपल्या मास्क लावले, कारण का आतमध्ये जाम डेंजर वास येतो पूर्ण भाजीचा. आपल्याला घ्यायचा कांदा पत्ता इथले आपण आता 10 रुपयाला भेटले आपल्याला कोथिंबीर.
चार गाठी कांदा बच्चा हॅलो.
ये कितना में दिया? 10 में? 10 10.
वो भी चारों डाल दूं?
सॉरी भाऊ.
मिर्ची 80 रुपये भाई.
80 रुपया. चल लेकर 5 किलो कर, 5 किलो कर.
5 किलो बरे भाई को.
80 नहीं, कम कर. अला इतना 5 रुपये बचाने के लिए इतना लंबा से आता है मैं. 60 ले, 60 ले.
नहीं रे भाई.
शिमला कैसा?
किलो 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 मिलता है, 2.5 किलो मिलता है.
2.5 किलो कैसा देगा?
180 2.5 किलो.
180 2.5 किलो कर अपने को. चल 5 किलो.
और
कम कर भाव थोड़ा. दे वटाना कैसा?
220 का 2.5 किलो.
220 का 2.5 किलो. नाही, भाव एवढा महाग आहे ना लसूण. ये कैसा दिया रे कली? 100
280.
280, 280. टमाटर, टमाटर भाई कसे टमाटर दिले?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो आहे. दे 2.5 किलो कर.
ये तो 50 रुपये.
50 अडीचशे. चला अडीचशे 50 रुपयाने भेटले आपल्याला. आंबे पण आले, मका, शेंगा. आपल्याला थोडीच भाजी पाहिजे होती म्हणून आपण काही जास्ती घेतली नाही, आता आपली अख्खी गाडी भरून आपण भाजी घेतो. मग आता आपण निघू जायला घरी.
कारण का आपल्याला वेगळा पार्टिशन करायचं आपल्या पोरांसाठी सेपरेट. आता बघू जरा इथं कसा भेटतं नेट आपल्याला. दुकान खोलाच्या आता झाले आपण. मित्रांनो, आपण घेतला यो 40 फूट आणि 5चा पन्ना यो आपल्याला 800 रुपयांनी पडला. फायनली 1-1.5 तासाच्या आतमध्ये वाशीवरनं आलो. पण आता आपलं सर्व सामान आणला, तो आता आपण धाब्यावरती ठेवणार न मग आपण बाकीची कामं करायला रेडी. चला, आता आपण फायनली आपल्या धाब्यावरती पोहोचलो. मित्रांनो, आता आपण धाब्याचा पूर्ण सामान ठेवला आतमध्ये आणि मग आता आपण मस्त की एक फॅमिली ना आपले पोरांसाठी बसासाठी एक वेगळा बाहेरच्या बाहेर सेपरेट बनवता. तुम्ही पण या, तुम्हाला भेटेल सेपरेट बसायला. त्याची तयारी चालू आहे, रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवू. आपला भाचा आले आपल्याला मदत करायला आज. तर ते आता ओपन टेबल झालेलं आहे, मस्त तुम्ही येऊ शकता. एकदम बड्डे पार्टी असेल, काही असेल, तुम्ही इथे करू शकता येऊन. चला मित्रांनो, आता आपला ह्यो पाणी मारायचं काम आहे. मग आपण स्वच्छ केला सर्व धाबानं, मग आपण जाणार घरी, कारण का आज जाम काम होता, संडे आहे म्हणून संडेला जरा कस्टमर असतील म्हणून आपला काम होता. चला, भरपूर 4 तास लागले आपल्याला काम करता करता. आज आपल्या धाब्यावरती भरपूर काम होतं आणि आपल्या हे धाब्याची सगळी कामं करा, कुठलाही धंदा करा, पण हे धाबं नका टाकू. <laughs> जाम मेहनत असतं, मी करता मला माहीत आहे. सकाळपासून या गोष्टी मागे धावायला लागतं. नाही इथं आलो मी ना माझे कुक पळाले, परत मुंबरा कौशाला जाऊन मी कुक आणलं कसं तरी ना. संडेचा दिवस होता आज, जाम त्रास करायला लागतं. असं काही नाही, आपण काही हार ना मानणार, करत राहू. पण या धंद्यापेक्षा लय डेंजर धंदा आहे हो, का मला माहीत आहे किती त्रास होतं. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट मंदिरात आलो, कारण का आज हा शेवटचा दिवस आहे आपला सप्त्याचा आणि आजपासून सप्ताह संपन्न झाला. तुम्ही बघू शकता इथे 8-7 दिवस काय पब्लिक होती ना, आता किती शांत असं वातावरण तुम्हाला बघायला भेटतो इथे. खरंच आमचा सप्ताह मस्तपैकी झाला देसाई गावामध्ये, तुम्ही पण बघितला. चलो, आता आपण चाललो घरी. चला, आता फायनली आपण घरी पोहोचलो, थोडा आराम करून मग निघू परत आपण धाब्यावर जायला. आज संडे आहे. चला मित्रांनो, आता फायनली आपली सगळी कामं झाली ना, आता आपण पोहोचलो धाब्यावरती. आज तुम्हाला दाखवतो आपल्या धाब्यावरती काय काय डिश भेटतात ते. आपल्या धाब्यावरती आईची पूजा झाल्यानंतर आपली सुरुवात होते.
मित्रांनो, आपल्या ढाब्याची स्पेशल डिश बनत आहे चिकन कस्तुरी. या तुम्ही पण खायला ती डिश. मित्रांनो, आपली कस्तुरी रेडी झाली आहे ऋतिक शेठची. कारण बुवा पण आले, पण बुवा काही खाणार नाही आहे, तो व्हेज खायला आले, प्युअर व्हेज. मित्रांनो, भरपूर दिवसात आपला सेल्फा राईस बनत नव्हता, पण आता बनतोय. तर नक्कीच तुम्ही सेल्फा राईस ट्राय करा. हा स्पेशल डिश आहे ही पण आपल्या धाब्याची. आता आमचे देसाई गावाचा सप्ताह सुटले ना भाई, आमचे पोरं आली, नुसती वाट बघत होती कवा ते 10 दिवस जातान. बघ आली फुल काका भुशरोटाच. हो मित्रांनो, हा ड्रॅगन राईस आपण आपल्या धाब्यावरती या तुम्ही खायला. नाच कोण आले बघा मला. हा बघा कसा लागतो आपला ड्रॅगन राईस. मित्रांनो, आज बघा नितीन शेट आले आपल्याकडे भाई, किती लांब ना. <laughs> आता आपण आलोय मॅरेथॉन मध्ये ऑर्डर घेऊन. ऑर्डर पण आपणच मारतोय.
आम्हाला फोटो करायला
जितेश म्हात्रे वाट बघतच होता कवा उपास सुटतोय वरकी ना कवा येत आम्ही. तो तर वाट सप्त्यानपुरा या झालता.
मना पण.
भाई लोग, बच्चे लोग देखो, और एक खापसा का ऑर्डर. हाँ लो बघा आता आपल्या धाब्यावरती भाई कोण आलाय, आपले माजी खासदार पंतप्रधान आपला भाऊ निखिल शेठ. बघा निखिल शेठ, निखिल शेठ काय बोलतो, बरं आहे ना? कसा वाटला आपला धाब्यावर टेस्ट आवडली का? कशी आहे टेस्ट? एक नंबर ना? हो ना? हा ना, हा ना. कसा? चला मित्रांनो, आपला युवा निखिल म्हात्रे आला होता भाई. युवा निखिल, तू नगरसेवकला उभा राहायचा का ना तुला?
हो हो, तुम्ही बोललाल तेव्हा.
हा रश मी बोलल तेव्हा ना. नाही पण माझ्या पक्षाचा थोडं असतो, मी कुठल्याच पक्षाचा राहा, पण तू रशील ना उभा?
हो हो.
हा अजून का बनवता नगरसेवक, आमदार, खासदार, हा हा पंतप्रधान, चाय वाला मग पंतप्रधान बनतो, तू ना बनू शकत, बनशील का ना? हा हो ना, बोल नक्कीच दादाला सबस्क्राईब करा बोल,
दादाला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि शेअर करा, लाईक करा.
अभी मजा आएगा ना।
तो आपला बिग सपोर्टर म्हणजे आपला यश. यश इकडे बघ बेटा. हा यशचा सपोर्ट असतो भाई आपल्याला कायम आपल्या धाब्यामध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलला सगळ्या जर सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला डायरेक्ट 50% डिस्काउंट भेटेल का? केले का ना? दाखवा पहिले मला, आता ना करा जा पण असं ना. मित्रांनो, ही ऑफर तुमच्यासाठी पण आहे. पण 10 लोक या, सबस्क्राईब केलेला दाखवा आणि 50% डिस्काउंट घ्या.
आई एकविरा धाब्यावरती. तो आज आपल्या धाब्यावरती कुठलाच कीर्तन भजन नव्हता आपल्या ब्लॉग मध्ये. आणि आज खास करून मयूर होता उपवास सोडायला माझ्याजवळ. आणि गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग तर आपला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या धाब्यावरती नक्की आज काय काय डिश भेटते तर तुम्हाला मी दाखवलाच. आणि आपल्या धाब्यावरती कोण कोण आलता आणि आज मी दिवसभरात काय काय काम करतो ते पण तुम्हाला दाखवलं मी. गाईज, तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती, असेच ब्लॉग बघत राहा आपले. चला गाईज, बाय बाय.